News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
बालेवाडी येथील क्रीडा संकुलात राज्यस्तरीय बँड स्पर्धा उत्साहात संपन्न. शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण परिषद आणि राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने बालेवाडी क्रीडा संकुल इथं राज्यस्तरीय बँड स्पर्धा संपन्न झाल्या. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेचे संचालक राहुल रेखावार यांच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. यावेळी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे सहसंचालक रमाकांत काठमोरे, उपसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे, उपसंचालक डॉक्टर माधुरी सावरकर, उपविभाग प्रमुख सचिन चव्हाण, अधिव्याख्याता संघप्रिया वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. श्री काठमोरे म्हणाले, शालेय जीवनामध्ये उत्तम नागरिक घडवण्यासाठी व व्यक्तिमत्व विकासासाठी विविध स्पर्धा आवश्यक आहेत. बँड स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण, सांघिक भावना, राष्ट्रप्रेम आदी भावना वाढीस लागतात. प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःशी स्पर्धा केल्यास मिळणारं यश शाश्वत असते. डॉक्टर आवटे म्हणाल्या, राज्यस्तरावर सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरावर यापूर्वीच यश संपादन केले, हे कौतुकास्पद आहे. बँड स्पर्धेमधून खिलाडू वृत्ती वाढीस लागते. स्पर्धेमध्ये यश किंवा अपयश हे महत्त्वाचं नसून स्पर्धेमध्ये सहभाग घेऊन स्वतः आनंद घेणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. डॉक्टर सावरकर म्हणाल्या, राज्यस्तरीय स्पर्धेतील विजेत्या संघांना मध्य प्रदेश इथं राष्ट्रीय स्तरावरील विभागांतर्गत होणाऱ्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. या स्तरावर महाराष्ट्रातील संघांनी यश मिळवल्यास राष्ट्रीय स्तरावर विजेते संघाचं सादरीकरण होईल. संघांना शुभेच्छा देऊन त्यांनी राज्यस्तरीय स्पर्धेचा नियम व अटी सांगितल्या. या बँड स्पर्धेमध्ये पाईप बँड व ब्रास बँड या प्रकारामध्ये मुलांच्या गटातून सहा संघांनी व मुलींच्या गटातून सहा संघांनी सादरीकरण केले. राज्यस्तरावरील या स्पर्धेमध्ये 350 विद्यार्थी व 24 शिक्षक सहभागी झाले. राज्यस्तरीय बँड स्पर्धेचा निकाल असा: ब्रास बँड मुले प्रथम संजीवनी सैनिकी विद्यालय कोपरगाव, मुली प्रथम सेंट एलॉयसिस कॉन्व्हेंट माध्यमिक विद्यालय भुसावळ, पाईप बँड मुले प्रथम राजाराम बापू पाटील सैनिकी विद्यालय इस्लामपूर, मुली प्रथम भोसला सैनिकी विद्यालय नाशिक. प्रतिनिधी स्वप्नील कांबळे, पुणे. News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.